CMARATHI, चर्चाही होणारच.
रुई तालुका हातकणंगले येथील रयत शिक्षण संस्थेच्या अण्णासाहेब राजमाने विद्यालय तसेच जिल्हा परिषद अंतर्गत मराठी शाळा व कन्या शाळा येथील विद्यार्थिनींना व आशा सेविका यांना आमदार अशोक बापू माने साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गायत्री स्वयंसहाय्यता महिला बचत गट यांच्या वतीनं व सह्याद्री युवा फाउंडेशन यांच्या पुढाकारानं छत्री वाटपाचा कार्यक्रम आमदार अशोक बापू माने साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये सुमारे 300 विद्यार्थिनींना लाभ मिळाला. ऐन पावसाळ्यात होणारी विद्यार्थिनींची गैरसोय लक्षात घेता गायत्री स्वयंसहाय्यता महिला बचत गटाच्या गायत्री बिरनाळे यांनी हा सदर उपक्रम राबवण्याचा मानस मांडला. त्यास विनायक पाटील साहेब, वृषभ कांबळे साहेब यांनी आमदार अशोक बापू माने साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून उपक्रम पार पडला. पावसाळ्यात छत्री मिळाल्यानं विद्यार्थिनी आणि पालक वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री वर्धन सर यांनी केलं. मनोगतपर बोलताना सागर खाडे, राजाराम झपाटे सर, महावीर हुल्ले, बाबुराव देसाई यांनी आमदार साहेबांना शुभेच्छा देत सदर उपक्रमाचं कौतुक केलं. अध्यक्षीय भाषणात बोलताना आमदार साहेबांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमात सरपंच शकीला कुन्नुरे, उपसरपंच शालाबाई साठे, पोलीस पाटील नितेश तराळ, ग्रामपंचायत सदस्य अवधूत कुलकर्णी, संजय मगदूम, सुनील वडगावे, श्री सदाशिव अपराध, जयसिंग शिंदे, भाऊसो फासके, महेश मोरचिट्टे, श्री अरुण आवटे, विनय आवटे, श्री शीतल पुजारी, संगीता मागुरे, वैशाली बेनाडे, दिलावर नदाफ आदींसह सह्याद्री युवा फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते. आभार ग्रामपंचायत सदस्य श्री गौतम उपाध्याय यांनी मानले. CMARATHIसाठी मनोज अथने, रुई.